अज्ञानी. ज्ञानप्राप्तीनंतर सिद्धार्थ महात्मा बुद्ध बनले. सत्य, अहिंसा आणि सहिष्णुतेचे मूर्त स्वरूप बुद्ध आपल्या काही शिष्यांसह एका गावात पोहोचले. काही अज्ञानी लोक त्यांच्या विरोधात होते. त्यांनी बुद्धांना शिव्या देण्यास सुरुवात केली. बुद्धांच्या शिष्यांना खूप वाईट वाटले. पण बुद्धांनी त्यांना समजावून सांगितले की हे लोक फक्त शिवीगाळ करत आहे. जरी ते दगड फेकत असले तरी मी त्यांना म्हणले असते की त्यांना जाऊ द्या. मला माहीत आहे की हे लोक काहीतरी बोलू इच्छितात, परंतु ते रागामुळे ते म्हणू शकत नाही. जर या लोकांनी दहा वर्षांपूर्वी मला शिवीगाळ केली असती तर मी त्यांना शिवीगाळ केली असती, पण आता मला देण्याघेण्याच्या वृत्तीपासून मुक्तता मिळाली आहे. शिवीगाळ करणारे शब्द हृदयातून बाहेर पडतात. इथे राग खूप पूर्वी गायब झाला आहे. शिवीगाळ करणारे मोठ्या अडचणीत सापडले. मग बुद्धांनी त्यांच्या शिष्यांना विचारले की गावात काही लोक शिवीगाळ करत आहेत, त्यांना सांगा की मागील गावात काय घडले. शिष्यांनी सांगितले की तिथले लोक फुले आणि मिठाई आणले होते. बुद्धांनी विचारले की मग मी काय केले? शिष्यांनी सांगितले की तुम्ही सर्व फुले आणि मिठाई परत केल्या होत्या, असे म्हणत की आता जो त्यांना घेऊन जाणार होता तो गेला आहे, ते परत घ्या. तुम्ही म्हणाला होता की जर तुम्ही दहा वर्षांपूर्वी आला असता तर मी सर्व भेटवस्तू घेतल्या असत्या. बुद्धांनी विचारले, मग त्यांनी मिठाईचे काय केले असते? शिष्यांनी त्याला सांगितले की त्यांनी त्या गावोगावी वाटल्या असतील. हे लोक शिवीगाळाने भरलेले प्लेट घेऊन आले आहे, पण ते चुकीच्या व्यक्तीकडे आले आहे. ते मला रागावू शकत नाही. ज्याप्रमाणे खुंटीवर कोणालाही फाशी दिली जात नाही, त्याचप्रमाणे बसवा निश्चितच त्यावर टांगला जातो. namo budhay.